कपडा काय विचार घेतला भारी आहे.
अरे तुझ्या खवल्या फार मसनात गेल्या ना.
गौऱ्या परत आणल्या ना.
हे काय कपडे बिचारे शिस्त का का रे?
माझा पहिलाच प्रसंग आहे बाबा.
सरक मागा. आता नंतर चोखू नको. इकडे कोंड्या मिंड्या लावतात.
का रे, मी दरवाजात होतो, तू डायरेक्ट चुलीत घुसून आला. अरे यार, काय नाव आहे बाई तुझं? काय नाव आहे?
पुष्पा.
ऐका त्या पोरीचं नाव.
काय आहे?
त्या पोरीचं नाव आहे खुपसा.
हो तिकडे उपसा नाही, उपसा. अरे तिचं नाव उपसा नाही, तिचं नाव आहे हापसा.
अरे हापसाय नाही, उपसाय नाही, तिचं नाव काय आहे?
प प प पतंगाचा प
पतंगाचा प, श श शकुनाचा श, म्हणजे सटकून फुसका.
म्हणजे मारे का अर्धा ठुसकान कर तिला भया. बाई, आम्ही बाहेर गावचे माणसं आहोत. हा जो तुमचा क्रम कार्य आहे, कार्यक्रम आमच्या गावाला घेऊन जायचा. आमच्या गावाला या. माझं लय लांब गाव, गाव माझं लांब आहे, याचा आखूड आहे आणि याला गावच राहिलं नाही, खलास गाव.
मी याच्या गावाला भागवतो.
तर तुमच्यात कोण धरतो सुपारी? तुझी मम्मी धरती आणि तो नाही धरत का बरं?
मी लहान आहे.
तू लहान आहे, मग आम्ही सर्व मिळून तुला मोठी.
अरे जाऊ दे, तुझ्या मुलीसारखी.
हा काय झालं? अशी भंगार मुली सारखी लाज वाटते तुला?
जाऊ दे मामा, राग नको मानू.
मामा म्हणजे त्या पोरीचा पोरगा आहे का तू? अरे
बोलो.
ओ बाई, sit down please.
A sit down please म्हणजे काय भाऊ?
हायर इंग्रजी.
बाहेर इंग्रजी.
सिट डाऊन प्लीज म्हणजे भुका लागल्या, स्वयंपाक झाला का? अहो बाई, घर आहे का?
घरात बाई आहे का?
हळूबोल, खाली संडास होईल तुला. काय म्हटला?
घरात बाई आहे का?
बाई घरात राहते का?
मग बाई पुला खाली राहते का?
पुला खाली राहिला ती काय जनलेली डुकरी नाही का? या बाई, कमान डार्लिंग.
Order order. बाई,
हळू बोल, खाली संडास होईल तुला. काय म्हटला?
घरात बाई आहे का?
बाई घरात राहते का?
मग बाई पुलाखाली राहते का?
पुला खाली राहिला ती काय जनलेली डुकरी नाही का? या बाई, कमान डार्लिंग.
अरे लिंबू पाणी नव्हतं, प्युअर मोहाचा माल होता.
हा, तुम्ही मारणार कधी?
मामा आपली तारीख नाही आली रे.
मोहाचा माल नव्हता, जिलेबीचा पाक होता.
मग असा होता जिलेबीचा पाक नालायक. पण त्या बाईचं काय चाललं, तुमचं काय चाललं रे?
ती बाई आलेली आहे, त्या बाईला विचारून घ्या. आमच्या गावात यायचं काय घेशील म्हणा बाई, सगळा खर्च तुमच्याकडे राहील, गाडी भाडं, जेवण भाडं आहे का नको?
ठीक आहे.
आणि आमच्या गावात आल्यानंतर आम्हाला किती पैसे देणार म्हणा.
जोड्यानं मारेल ती बाई,
का रे ओ उसना नवर देव, हा तिच्याकडून पैसे घेतो पुन्हा.
जोड्यानं मारेल, जोड्यानं.
कुठे कुठे गेली बाई?
बोलवा बाई, आली नाही ती, तिला आवाज द्या इकडे बाई.
हा,
करा नाना, पद्धतशीर बोला. आमचं काय मार खायचं अंग राहिलं नाही आता.
अरे मार खाणं माझा जुना धंदा आहे बाबा.
बर बर.
मारल ती बाई, किती मारल?
किती मारल?
सात आठ दहा चपला मारन.
बर.
सात आठ दहा चपलाना काय माझी आबरू जाते का?
मग
मला दोन अडीचशे बूट पाहिजे तेव्हा एवढी ती आबरू जाते.
बराच स्टॉक आहे तुमचा.
ठेवावं लागतो तसा.
आबरूदार माणूस आहे, जाऊन तिला सांग मी मी आलोय म्हणून.
हा हा ठीक आहे. बर या बाई, कुठे गेल्या?
हा, आहे आहे.
नमस्कार.
नमस्कार.
बेस्ट कार्यक्रम आहे तुमचा.
हो का?
वा, कार्यक्रम चांगला, तुमचा संच चांगला, संगीतकार चांगले, मुली चांगल्या.
बरं बरं. हो हो.
आम्ही बाहेरगावचे माणसं.
बरं बरं बरं.
हा कार्यक्रम आमच्या गावाला घेऊन जायचं ठरलं.
हा, तुमच्या गावाला न्यायचं आहे.
सगळे लहान मोठ्यांचं ठरलं की हाच कार्यक्रम आमच्या गावाला न्यायचा.
हा, बरं बरं बरं.
कार्यक्रमाची सुपारी वगैरे घेत असतात, मग त्याला बोला एका रात्रीचं काय घेता?
सुपारी घेतो ना. काय
Bye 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 bye, I I am sorry.
लाज पडायचं तुम्ही नीट बोलायचं, नीट बोलायचं जरा.
अरे काय माणूस आहे का तू? हा, बोलायला बाई बाई तुम्ही बाई तुम्ही गप्प पडा, मी बरोबर.
काय आहे, हा? सांगा समजावून नीट.
बाई तुम्ही गप्प पडा, मी बरोबर करतो. अरे काय बोलायला अक्कल की बाई माणूस आहे, कसं बोलावं कसं. बाई तुम्ही गप्प पडा, मी बरोबर करतो. अरे नालायक हरामखोर, अरे काय का अक्कलीचा कांदा आहे हा? काय अक्कल चुप
माझं काही चोखलं का?
लय मोठं चोखलं. बाई तुम्ही गप्प पडा, मी बरोबर.
आता आता बरोबर.
याचं सोडून तुझं धरू का? काय काय झालं म्हणजे काय झालं?
काय झालं काय झालं काय म्हणला?
त्यांचं सोडून तुमचं धरा.
ते तुमच्या मनावर आहे.
हा?
त्याला आखरीचा तपास नाही. शहाणे उठले नापट्यात मुतले. तो काय म्हणला एका रात्री <laughs> नालायक ते गावात टाकून दिलेले चार किलोमीटर एसटीला धरून आले.
काय झालं? एका रात्रीचं काय घेता?
एका रात्रीचं काय घेताना म्हणतात. जाऊ द्या, अर्ध्या रात्रीचं किती घेतात?
काय
अरे व्यवस्थित बोला रे त्या बाई संग. कोणी एका रात्रीच विचारतं, कोणी अर्ध्या रात्रीच विचारतं. अरे बोलायला काय शिस्त पाहिजे.
मग काय?
बाई हे मी शाणा आहे.
बोला ना मग.
हा म्हणून एका रात्रीचं काय घेता बाई?
हो ना.
तुमची नाईट काय आहे?
मूर्ख माणसं आहेत बाई. बाई माणसाला कसं बोलावं याची सुद्धा अक्कल नाही गाढवांना.
अक्कल त्यांना.
बाई मी काय म्हणतो, नाईटीचं सोडा हो, तुमची रेट काय?
हो. इकडे इकडे रे.
याला रेटायला पाहिजे. जाऊ द्या बाई, मूर्ख लोक आहे. खेड्याची माणसं आहे, शहरमध्ये वागायची त्यांना कल्पना नाही. आमचं म्हणजे अडाणी समाज आहे बाई, सगळे अंगठे बहादर लोक.
बरोबर आहे, बरोबर.
बोलणं साधं सोपं, मुळं भरीकडे का गाजर भर तिकडे, जागा दिसली तिकडे ठोकून देते आणि मोकळे होते बाई. बोलणं हो बोलणं बोलणं. खेड्याचे माणसं जाऊ द्या, पण पोरायचं ठरलं हीच पार्टी आपल्याला न्यायची म्हणून. सांगा बरं पाच मिनिटाचं काय घेता? पाच मिनिटं म्हणजे मी पाच मिनिटं गणगवळण पाहतो झोपायला खळ्यावर जातो.
असं म्हणा ना पाहुणा मला.
तेव्हा म्हटलं माझ्या वाट्याला तेवढंच आहे. बरं काय घेता
प्रश्न नाही, अख्ख्या गावाचा प्रश्न आहे.
बरं काय घेता सांग.
दोन लाख रुपये घेतो आम्ही.
आणि ते काय हा?
ओय!
काय?
तुझ्या जिभेला काय हाड आहे का?
आणि मग?
दोन लाख रुपये?
हा.
बाई आमच्याकडे शंभर शंभर रुपये दिले तर बाया पार बाजरीत कपाशीत येतात.
नाही नाही, शंभर रोज खुरपायला रोज आहे बाईला आमच्या.
असं म्हणा ना मग. काय बोल, कसं काय बोलले?
बावळे ते माग पाऊस झाला ना बाई, त्या पावसात त्याच्या तोंडावर ईज पडली बाई.
पै-
मरणार नाही तो, पंचधातूचा पुतळा आहे.
पैसे जरा व्यवस्थित सांगा.
असं बरोबर,
आमचं गाव लहानस आहे, दीडशे घराची वस्ती आहे, पावणे दोनशे पुढारी आहे.
एवढे कशाला पाहुणा?
बाहेर गावून आणले त्यांना फुला धडपाचे. तर तुम्ही थोडस खाली सरका, आम्ही थोडस वर चढू, तोंडाला तोंड भिडलं की व्यवहार जमून जाईल.
असं
अजिबात जमत नाही, रुपया आम्ही कमी करणार नाही.
येड्यासारखं करू नका, थोडस खाली सरका.
काय म्हणता ना?
असं सांगा बाई, तुम्हाला सोसलं पाहिजे, आम्हाला रेडता आलं पाहिजे.
काय?
नाही नाही, म्हणजे पैसा पाण्याचा म्हणतो, पैसा पाण्याचा आता म्हणतच होतो का रे?
असं म्हणा ना.
जरासं खाली सरका, जरा अशी खिंड राहिली,
नाही नाही, अजिबात नाही, एवढं सुद्धा नाही.
तुम्ही खाली सरकत नाही, मलाच वर चढावं लागेल. या वरानं किती सांगितलं?
बरोबर. दोन लाख रुपये घेतो.
हे हलकट, तुला आम्ही साडेतीन लाख रुपये देऊ.
अरे बापरे नाना,
बाबा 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 बाबा, नाना नाना,
मग आपला असंच एकदा उठलं खाली बसत नाही लोक, खतरनाक लोक आहेत.
नाही नाही, मला वाटतं तू नक्की पोरी पाहून फापरला तू.
हा मी
अरे ती बाई दोन लाख रुपयात आपल्या गावाला यायला तयार आहे, तू भास्कर साडेतीन लाख केले, वरचे पैसे का तुझ्या आईच्या सोसायटीतून काढले?
हा हा हो, तिच्यासाठी माझं काँग्रेस गवत का विकावून जाईल. साडेतीन लाख रुपये देऊ, पण रात्रभर करू कार्यक्रम, आणि कुठेही करू, शाळेच्या पटांगणात करू, चौकात करू, जर नाही जागा सापडली म्हशीच्या गोठ्यात करू.
हा काय कार्यक्रमचं नाव घ्या अगोदर. म्हशीच्या गोठ्यात आता का बरं?
असं का?
का?
पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला सुपारी दिली, नियमाप्रमाणे तुम्ही आलात, तुम्ही आम्हाला पैसा सोडणार का?
हा अजिबात नाही.
आणि आम्ही कार्यक्रम केल्याशिवाय पैसे देऊ का?
बरोबर आहे.
मग आता पाऊस जर चालू असला, खेड्यापाड्याचे लोक जर नाहीच आले,
आले.
कार्यक्रम तर करावाच लागेल.
ए, अजिबात नाही.
मग आम्ही काय करू, तुम्हाला म्हशीच्या कोठ्यात कोंडून घेऊ, आम्ही दोन चार जण करून घेऊ कार्यक्रम.
काय काय कार्यक्रमचं नाव घ्या मग.
बरं, कार्यक्रमाची रीत कशी?
रीत कशी? रात्री नऊ वाजता आम्ही चालू करतो आणि बारा वाजता बंद करतो.
नाही बाई, वर्षातून एक वेळा गावला कार्यक्रम येतो,
नाही जमणार, नाही जमणार भाऊ, कट कर कट.
लोकांची करमणूक भरपूर व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही आमचं रात्र ठीक अकरा वाजेला उभं करू.
अकराला.
हा, काही नाही, नळाला पाणी सुटलं की कार्यक्रम बंद करू,
आणि बंद कधी करणार? आणि तुमच्या नळाला पाणी नाही तर मग काय करणार?
कार्यक्रम चालूच राहील. तो कसा
बाई तुम्ही घाबरू नका, त्याच्या नळाला पाणी येतच नाही बाई.
काय का बरं येत नाही का?
रोज त्याची बायको माझ्या हापशीवर पाणी भरते.
काय बाई हुशार नालायक लोकांच्या नादी लागलात तुम्ही. अहो चार किलोमीटर एसटीला धरून आले ते. बरं असू द्या, तुमचं जेवणाचं कोणाकडे जेवण खाणं पिणं?
जेवणाचं तुमच्याकडे असतं गावकऱ्याकडे.
मागच्या वर्षी आम्ही तमासगिराकडे जेवलो, त्यांची सत्यनारायणाची महापूजा होती हो.
का बरं?
मग तुम्ही हे खाता का हे खाता?
हे म्हणजे काय आणि हे म्हणजे काय?
हे म्हणजे मटण, हे म्हणजे पुरणपोळी लाटण्याचा स्वयंपाक.
मटण पुरणपोळी नाही ना, मटण द्या आम्हाला.
हा जमणार नाही.
का बरं?
मागच्या वर्षी असंच घडलं, गावचा कार्यकर्ता तमासगिरायला केसा सगळं बोकून लावला, कापला हो बोकड कापला.
काय घडलं? हा काय
मग काय केस काढून बोकड्या कापितात का?
असं म्हणा.
केस सगळं बोकड कापला म्हणलं आणि मटणाची भाजी तयार केली.
ठीक आहे, हा बर.
गेलो बोलवायला, चला म्हणलं जेवायला.
हा काय झालं काका?
तमाशगीर लोक बदलून पडले. ते म्हणे मटण खात नाही म्हणे आम्ही.
असे म्हटले का? का बरं का असे म्हणले?
हा हा मी म्हटलं का खात नाही?
का खात नाही?
ते म्हणे आम्ही मुसलमान आहे म्हणे.
ए, मुसलमान का मटण खात नाहीत का?
खातात हो, त्यांना होता रोजाचा महिना आणि मी गेलो दुपारी बोलवायला.
हा हा बरोबर आहे. हा
आणि मग आता एवढी मोठी मटणाची भाजी फेकून कशी काय आता तेवढी उचलली माळकऱ्याला देऊन टाकली.
नाही नाही बरोबर आहे. ए, मालकर काय मटण खात्यात का?
कोणते माळकरी? ते पंढरपूरवाले.
हा, ते पण हा पंढरपूर.
बाई एखादा जर माळकरी असला ना तुला टोल्यात मुतवीन.
ए, काय मग
ते माळकरी नाही, इंदिराबाईनं गरीब लोकांना माळावर झोपड्या बांधून दिल्या ते माळकरी.
असं म्हणा ना.
त्यांना आम्ही माळ करू मग.
वशाट बोलला बेंबीला थुका लावा.
ए, लावा. बरं काय काय विचारायचंय हो?
मला असं विचारायचं, काहीतरी विचारू वाटतो.
काय?
आता रात्रंदिवस तुम्ही कामाला कष्ट करतात, बरं तुम्ही परपंच काय आहेत वाटतं?
हो ना. हो मग
हा मग काय मुलं बाळ किती आहेत तुम्हाला?
मुली मुली आहेत ना मला अठरा जणी.
किती मुली आहेत? किती किती मुली आहेत?
अठरा अठरा.
अठरा मुली आहे.
हा कोणत्या?
कमाल आहे त्या जागेची. हो नाना,
काय झालं?
इकडे इकडे का पळाला इकडे पुढं.
काय झालं?
तो म्हणला मुली किती तुम्हाला? तर म्हणा अठरा जणी आहे.
अठरा?
अठरा.
तुमची आई बाईच आहे का?
काय काय वाटते का का वाटतं तुम्हाला?
का संकरित गाय?
नाही नाही नाही.
संकरित गाय राहिली असती एखाद्या शेतकऱ्याचं कल्याण करून टाकलं. गोऱ्यावर गोरा, गोऱ्यावर गोरा.
ए, गोऱ्यावर गोरा म्हणजे याला फार काय केले तुम्ही?
अठरा मुली.
हा
बरं, तुमच्या आईला सरकारकडून काही बक्षीस मिळालं?
अहो एवढ्या मुली म्हटलं की सरकार काय देणार तुम्ही सांगा.
सरकारने स्कीम काढली, थोड्याशा जमिनीमध्ये जास्त उत्पन्न काढणाराला सरकारकडून पारितोषिक मिळतं, माहिती आहे का?
कोणती?
आता एवढ्याशा जागेतून बस बस अठरा पोरी काढल्या म्हाताऱ्या, नाही का?
जुन्या काळात काही नव्हतं, अजिबात नाही.
अरे त्या टायमाला लाईट नव्हता गावात.
मग हा अंधाराचा प्रकार आहे.
लाईटीचा आणि अंधाराचा काय संबंध आहे?
नाही म्हणजे अठरा पोरी झाल्या म्हणलं लाईट नव्हता.
मला मला असं म्हणायचंय,
ठीक आहे.
हा.
या मुलीचं लग्न वगैरे झाले का?
लग्न पाहुणं अजून माझंच लग्न तर माझ्या मुलीच कुठलं होणार हो?
उद्धवांना काय म्हणा उभा महाराष्ट्र पाया खाली घातला,
काय भाऊ?
हा
पण असा घराणा नाही वाटला.
हा
पण काही म्हणा यांच्या घराण्यात आणि तुमच्या घराण्यात फरकच नाही वाटला.
चला गाणं
हा हा आता याच्याजवळ टाइम नाही.
याच्याजवळ कोणतं कोणतं सांगा बरं?
बाई तुम्हाला ते गाणं येतं का? हा मी शिकवतो ते. हा ते नाही का नवीन पिक्चर मधला आता कुठं मुतली?
कोणतं सांगा बरं? ए!
कटपुतळी कटपुतळी.
पुतळी पुतळी म्हणे.
तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, पण लवकर म्हणा.
चला असल्या कोणी.
कॉमेडी की दुनिया को छोड़कर गीत और संगीत.